सर्च ऑपरेशन सुरू आहे. अ, कशा प्रकारे सर्च ऑपरेशन सुरू आहे आणि आज काही मिळालं आहे का अवशेष?
आज सर्च करताना बाजूच्या कंपनीमध्ये एक हातापासून खुब्या हाताचा खुबा असतो ना, त्यापासून एक पार्ट भेटलेला आहे पाठीमागे आणि आठ नऊ पार्ट भिंतीच्या साईडला होते. भिंत पाडून त्याच्यातले पार्ट आम्ही घेतलेले कलेक्ट आणि सदरचे पार्ट रुक्मिणीबाई हॉस्पिटलला पाठवले.
सिंग आहे का?
आज झालेला आहे ते पुन्हा एकदा.
नाही नाही, उद्या पुन्हा सर्च केले जाईल. आता अंधार पडला आणि मशीन गेलेले आहे, त्याच्यामुळे उद्या पुन्हा पुन्हा चालू केले जाईल आठ वाजता.
धन्यवाद.
हेल्मेट घाला सर्वांनी. या सर. नाही आहे.
आहे का तुझी ड्युटी?
फर्स्ट शिफ्ट साहेब आता बोलताय उद्या की या.
फर्स्ट शिफ्टला फर्स्ट शिफ्टला एक टीम.
मी ना फर्स्ट शिफ्टला. हा.
येतो दहा वाजता एम I D C येईल ना इकडे सकाळी.
मी आठ वाजता आठ वाजेपर्यंत मी येतो. आठ ते दहा अकरा वाजेपर्यंत मी थांबेल तुम्ही असतो, नंतर मी निघून जाईल. पण
नाही, आता काय माहिती का? शिफ्टला तुम्ही या रे.
आणि आणि उद्या आल्यानंतर ना हे या साईडचं ब्लॉक झालं, याच्या आतमध्ये ना तुम्ही आतमध्ये संपूर्ण आतमध्ये.
सगळं आतमध्ये जाऊन आलो आम्ही.
केमिकलच्या मधून
केमिकलच्या मधून आतमध्ये जाऊन सगळं फिरून आलो. हे कसं आहे माहिती आहे का, आता ह्या हे जे होते ना, आता ह्या इथं ओली.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.